कमाई यावेळेस मात्र होताना पाहायला मिळेल सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र चढाई मार्गवरती जतीन यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. आर्यन यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळाला. ती मात्र लाडघर संघाच्या खात्यामध्ये एका खेळाडूला रिवाईव्ह देखील मिळालंय. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय पाच खेळाडूचा डिफेन्स हा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय लाडघर संघाच्या माध्यमातून. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा चढाई मार्गवरती ओजस या खेळाडूला यावेळेस मात्र पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक सहा सातत्याने चढाई मार्गवरती पाठवलं गेलं यावेळेस मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून. आणि तो देखील आतापर्यंत सक्सेसफुल देखील ठरलाय, सातत्याने गुणाची कमाई देखील करताना पाहायला मिळालाय. मागच्या चढाईमध्ये राज या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवलं गेलं ओजसच्या माध्यमातून, परंतु यावेळेस मात्र एक एम्प्टी रेड आपल्याला पाहायला मिळते. एक एम्प्टी रेड करून ओजस देखील माघारी परतला आणि त्यानंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एकवीस जतीन आपल्याला पाहायला मिळतील. मागच्या चढाईमध्ये पाहिलं तर आर्यन या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवण्यात यश आलं होतं या खेळाडूला. पुन्हा एकदा चढाई मार्गवरती सज्ज होताना पाहायला मिळत आहेत.
मस्त.
यावेळेस मात्र विपुल सुर्वे मैदानाच्या आतमध्ये घाई गडबड मिडलाईन क्रॉस केली जाते आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय पाहतोय जर्सी क्रमांक सहा ओजस केणेकर पुन्हा एकदा चढाई मार्गवरती सज्ज झालाय. परंतु आपण डिफेन्स मार्गवरती पाहिलं तर यावेळेस देखील अजून देखील सहा खेळाडूंचे डिफेन्स आहे. राज सुर्वे अजून देखील बॅकलाईनच्या पाठी आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु ओजस यावेळेस मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय आणि आपल्या लांब हाताचा सातत्याने वापर करून गाडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पुन्हा एकदा अपयश पदरी पडलंय. रिकाम्या हाताने पुन्हा एकदा माघारी परतताना यावेळेस मात्र पाहायला मिळालाय. तर तदनंतर मात्र चढाई मार्गवरती यावेळेस मात्र जर्सी क्रमांक एकवीस जतीन यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे, जे की सातत्याने मागच्या मागच्या चढाई मागच्या चढाईमध्ये देखील आपण पाहिलं तर सक्सेसफुल होताना पाहायला मिळाले. त्यामुळे आत्मविश्वास यावेळेस मात्र बळकावलेला देखील पाहायला मिळतोय जतीन यांचा. जास्तीत जास्त चढाई मार्गवरती यावेळेस मात्र पाचारण केले जाते लाडघर संघाच्या माध्यमातून. आपण पाहिलं आनंद देखील अजून देखील मैदानाच्या आतमध्ये आहे, परंतु त्या खेळाडूला देखील अजून इथे मात्र चढाई मार्गवरती पाठवलं गेलं नाहीये. यावेळेस मात्र आपण पाहतो आनंद गुरव अनुपस्थित देखील पाहायला मिळेल लाडघर संघाच्या माध्यमातून. तो मात्र हा सामना खेळताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
लवली.
या ठिकाणी आपण पाहतोय ओजसला सक्सेसफुली टॅकल केले गेलंय मैदानाच्या आतमध्ये. आपण पाहतोय मध्ये देखील आपण पाहिलं तर गुणाची कमाई केली गेली होती आणि त्यानंतर मात्र डिफेन्स मार्गवरती देखील आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केला जातोय जतीन यांच्या माध्यमातून आणि ते सक्सेसफुल देखील होताना पाहायला मिळत आहेत. ओजसला यावेळेस मात्र पकड टाकली गेली आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर पहिल्यांदा टच हा जतीन यांच्या माध्यमातून केला गेला होता, मोमेंटम तोडण्याचं काम केलं गेलं आणि तदनंतर मात्र संपूर्ण काम हे डिफेन्सने देखील केलं होतं. ओजस देखील बॅकलाईनच्या पाठी जाऊन बसलाय, परंतु इथे मात्र चांगला खेळ करावा लागेल. आर्यन या खेळाडूला इथे मात्र आपण देखील पाहिलं तो देखील बॅकलाईनच्या पाठी आहे. विपुल सुर्वे हा खेळाडू देखील बॅकलाईनच्या पाठी, ओजस केणेकर हा खेळाडू देखील बॅकलाईनच्या पाठी आहे. सीमा माता सालदुरे संघाचे तीन महत्वपूर्ण खेळाडू यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी आहेत. इथे मात्र चांगला खेळ चांगला खेळ केला जाईल का? इथे मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून रिवाईव्ह केलं जाईल का हे मात्र बघण्यासारखं असेल. परंतु दुसऱ्या बाजूला लाडघरचा संघ इथे मात्र डिसिजन दिले गेले आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा घाई गडबड सालदुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न एकदा ही लाडघर संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. यावेळेस मात्र सध्या स्थितीमध्ये अप्रतिम खेळ लाडघर संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, परंतु अजून देखील सालदुरे संघाचे महत्वपूर्ण खेळाडू बॅकलाईनच्या पाठी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच दरम्यान चढाई मार्गवरती सालदुरे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक दोन हा खेळाडू यावेळेस मात्र पाहायला मिळेल. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय, ज्या ठिकाणी सात खेळाडूचं बलाढ्य असे डिफेन्स देखील पाहायला मिळत आहे. आणि या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा एक शांत संयमी आज मात्र लाडघर संघासाठी संपूर्णपणे जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली गेली. डिफेन्स मार्कवरती चढाई मार्कवरती यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत ते मात्र जर्सी क्रमांक एकवीस जतीन यावेळेस मात्र पाहायला मिळतील आक्रमण करताना. ज्या ठिकाणी तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे, म्हणजे सुपर टॅकल सिच्युएशन ऑन असेल यावेळेस मात्र सालदुरे संघासाठी. त्याच दरम्यान आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारची घाई गडबड धोका न पत्करता जतीन देखील माघारी परतले आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई असेल, थर्ड रेड. आणि या तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र जर्सी क्रमांक आठ लाडघर संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय तर राजच्या माध्यमातून पहिल्यांदा, तदनंतर मात्र सालदुरे संघाच्या कोर्टवरती यावेळेस मात्र फक्त आणि फक्त दोन खेळाडू शिल्लक आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा जतीन आक्रमण करतायत. इथे मात्र लात मारून टिपण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा सक्सेसफुल होतील. यावेळेस मात्र सुंदर परफॉर्मन्स यावेळेस मात्र पाहायला मिळतोय जतीन यांच्या माध्यमातून. आतापर्यंत भन्नाट कामगिरी केली आणि तदनंतर मात्र एका गुणाची कमाई. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय सालदुरेचा संघ यावेळेस मात्र पाहता पाहता ऑल आउटच्या उंबरठ्यावरती देखील येऊन पोहोचलाय. आणि त्या त्या खेळाडूला यावेळेस मात्र आज यावेळेस मात्र आपण पाहतोय आदेश या खेळाडूला कुठेतरी ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या दरम्यान योग्य तो सपोर्ट मिळालाय. दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडली आहे. आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय तर एकाएकी उरलेला खेळाडू यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळेल. जतीन यावेळेस मात्र चढाई मार्गवरती पाहायला मिळत आहे. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती सालदुरेचा संघ यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय तर सक्सेसफुली गुणाची कमाई करताना पाहायला मिळत आहे Jatin. One plus two is equal to three point यावेळेस मात्र लाडघर संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आणि ऑल आउट झाले तो मात्र सालदुरेचा संघ. ऑल आउट झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा ऑल इन होईल. जाऊया स्कोर कार्ड कडे, ज्या ठिकाणी आपण पाहतोय
बबूला फोन कर.
तर दहा गुणांवरती यावेळेस मात्र लाडघरचा संघ, तर दुसऱ्या बाजूला चार गुणांवरती सालदुरेचा संघ यावेळेस मात्र खेळताना पाहायला मिळतोय. काय सुरेख अप्रतिम खेळ पाहायला मिळाला. ज्या ठिकाणी ओजसला आपण पाहिलं तर थोडंसं जपून ठेवलं गेलंय, परंतु विपुल सुर्वे बॅकलाईनच्या पाठी गेले आणि तदनंतर मात्र त्याला रिवाइव्ह देखील मिळू शकलं नाहीये. पाहता पाहता सालदुरेचा संघ ऑल आउट झाला. इथून मात्र चांगली कामगिरी करावी लागेल. पलटवार केला जाईल का सालदुरे संघाच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु पुन्हा एकदा चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक एकवीस आतापर्यंत चांगल्या फॉर्म मध्ये असलेला खेळाडू पाहायला मिळतोय.
तीन मिनिटाचा का कशाला?
आपल्या संघासाठी आतापर्यंत एक महत्वपूर्ण कामगिरी केली गेली जतीन यांच्या माध्यमातून, परंतु इथे मात्र चांगला खेळ करावा लागेल.
असू दे, तीन तीन मिनिटं आहेत ना.
इथून मात्र एक कॅल्क्युलेशन वाला खेळ हा लाडघर संघाच्या माध्यमातून जर केला गेला तर मात्र नक्कीच इथे मात्र अशाच वेगाने यावेळेस मात्र जाऊ शकतात. परंतु दुसऱ्या बाजूला विपुल सुर्वे मैदानाच्या आतमध्ये गेम पलटवला जाईल का हे देखील बघण्यासारखं असेल. यावेळेस मात्र चढाई मार्गवरती पाचारण केले गेले. जर्सी क्रमांक चार विपुल या खेळाडूला आपण पाहतोय.
आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. जेव्हा जेव्हा सालदुरे संघासाठी डाव फसलाय तेव्हा तेव्हा सातत्याने या सीमामाता सालदुरे संघासाठी तारणहार ठरलाय हा खेळाडू. परंतु यावेळेस मात्र लाडघर संघाच्या विरोधामध्ये खेळताना पुन्हा एकदा आपल्या संघाला अडचणीतून बाहेर काढलं जाईल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु यावेळेस नाहीये. यावेळेस मात्र लात मारण्याचा प्रयत्न केला गेला तर पुन्हा एकदा एका रिकाम्या हाताने एम्प्टी रेड पाहायला मिळते. विपुल यांच्या माध्यमातून माघारी परतलेत.
बबू बबू
आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जतीन, जर्सी क्रमांक एकवीस, आतापर्यंत जास्तीत जास्त चढाई मार्गवरती पाचारण केले गेले लाडघर संघाच्या माध्यमातून.
के बबू
सातत्याने चढाई मार्गवरती यावेळेस मात्र पाहायला मिळत आहेत. यावेळेस मात्र खूप वेळ अटेम्प्ट करताना पाहायला मिळतील स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती.
संपत आलं ना? किती मिनिटात रे?
यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड पाहायला मिळते आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल यावेळेस मात्र वाजलाय. तिसऱ्या चढाईचा यावेळेस मात्र डिसिजन दिला गेलाय आणि तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा ओजस केडेकर या खेळाडूला इथे मात्र पाचारण केलं गेलंय. आक्रमण करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला जातोय. जर्सी क्रमांक सहा, उंच पुरासा भक्कम बांधण्याचा हा चढाईपटू यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. सातत्याने रनिंग अटॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय ओजस यांच्या माध्यमातून, परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा रोखलं गेलंय. पुन्हा एकदा एक सक्सेसफुल.
मस्त.
तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा राज सुर्वे या खेळाडूला पाहायला मिळत आहे.
किती आहे
आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. तिसरी चढाई यावेळेस मात्र पाहायला मिळते. या महत्वपूर्ण चढाईसाठी यावेळेस मात्र लाडघर संघाच्या माध्यमातून राज या खेळाडूला आपण पाहतोय.
जतीन? एक मिनिट आहे.
इथे मात्र रोखण्याचा प्रयत्न आहे. मिडलाईन क्रॉस केली गेली आहे.
तीन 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 आहेत. ठीक आहे, ठीक आहेत. बोनस
बोनस गुण प्लस तीन अशी चार गुणाची कमाई यावेळेस मात्र आपण पाहतोय लाडघर संघाच्या माध्यमातून केली जाते राज सुर्वे या खेळाडूच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा विपुल सुर्वे चढाई मार्गवरती सज्ज होतील. जर्सी क्रमांक चार आक्रमण करण्यासाठी यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झाले. ज्या ठिकाणी आपण पाहतोय फुल पॅक डिफेन्स देखील आहे लाडघर संघाचं आणि या फुल पॅक डिफेन्स मध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज होतील. यावेळेस मात्र अनिकेत अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय, परंतु प्रयत्न फसला गेला आणि विपुलच्या माध्यमातून मिडलाईन क्रॉस होती.
ए आणि गे कशाला रे?
एका गुणाची कमाई होतीये.
तू पंधरा मिनिटाचाच लावलाय ना?
यावेळेस मात्र आपण पाहतोय आणि ओजसला यावेळेस मात्र रिवाय मिळालाय, तो देखील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला उपस्थित पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहतोय तर ओजसला रिवाय मिळालाय, तो देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. परंतु याच दरम्यान आपण पाहिलं तर चढाई मार्गवरती लाडघर संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक एकवीस यावेळेस मात्र पाहायला मिळत आहेत. उंच पुरासा भक्कम बांधण्याचा चढाईपटू जो की सातत्याने आपल्याला सक्सेसफुल होताना पाहायला मिळाला आजच्या रात्रीमध्ये.
ए तू शांत जरा, लावायचंच नव्हता आता, लावायचाच नव्हता ना.
इथे मात्र सुंदर खेळ, भन्नाट परफॉर्मन्स यावेळेस मात्र पाहायला मिळतोय जतीन यांच्या माध्यमातून. यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड पाहायला मिळते. एम्प्टी रेड करून माघारी परतले आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार विपुल मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल देखील झाले होते. यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतील का, गुणाची कमाई केली जाईल का हे मात्र बघण्यासारखं असेल. यावेळेस मात्र सहा खेळाडूचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय.
ए
बॅक किक मारण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला गेलाय तर पुन्हा एकदा आपली चढाई सजवताना पाहायला मिळत आहेत. यावेळेस मात्र आपण पाहतोय चुका घडतात मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस
चालू आहे बघ.
जनीत.
या ठिकाणी आपण पाहतोय मध्यंतरानंतरच्याच म्हणजे दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होते आणि या ठिकाणी आपण पाहतोय चढाई मार्कवरती पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एकवीस जतीन आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे की आतापर्यंत सातत्याने सक्सेसफुल देखील होताना पाहायला मिळाले. यावेळेस मात्र चढाई मार्कवरती सज्ज झाले, ज्या ठिकाणी आपण पाहतोय पाच खेळाडूंचा डिफेन्स देखील आहे आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये एक शांत संयमी खेळ यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. घाई गडबड पाहायला मिळत नाही, शांत संयमी खेळ केला गेलाय आणि तदनंतर मात्र यावेळेस मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलेत.
मी काय एकटा बसू?
या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती आपण पाहतोय जर्सी क्रमांक सहा ओजस खेडेकर यावेळेस मात्र चढाई मार्कवरती सज्ज झालाय. ज्या ठिकाणी आपण पाहतोय तर रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा सक्सेसफुल होताना पाहायला मिळतील. एका गुणाची कमाई सालदुरे संघासाठी होतीये आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एकवीस जतीन यावेळेस मात्र पाहायला मिळतील आक्रमण करताना.
तिथे कॅमेरा समजलं नाही मला.
सहा खेळाडूचा डिफेन्स देखील पाहायला मिळते आणि या सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सातत्याने स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून आक्रमण करण्यासाठी सज्ज होताना पाहायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी विपुल सुर्वे तैनात आहेत त्या ठिकाणी सातत्याने अटेम्प्ट केले जात आहेत यावेळेस मात्र जतीन यांच्या माध्यमातून, परंतु पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड एम्प्टी रेड पाहायला मिळते यावेळेस मात्र जतीन यांच्या माध्यमातून. मध्यरेषेवरती स्थिरावलेत, माघारी परतलेत आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक चार विपुल यावेळेस मात्र पुन्हा एकदा सज्ज होतील. यावेळेस मात्र चार खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आक्रमण करताना पाहायला मिळेल. यावेळेस मात्र आपण पाहतोय तर स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेघाताना पाहायला मिळत आहेत. नजरेचा कटाक्ष बज यावेळेस मात्र आपण पाहतोय डिफेन्स मध्ये टाकला जातोय, परंतु यावेळेस मात्र एक शांत संयमी खेळ यावेळेस मात्र केला गेला विपुल यांच्या माध्यमातून आणि त्यानंतर मात्र माघारी परत एक क्षणभर विश्रांती. या ठिकाणी आपण पाहतोय तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजलाय आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक वीस राज सुर्वे यावेळेस मात्र पाहायला मिळतोय आणि यावेळेस मात्र रनिंग टो टच पाहायला मिळाला या खेळाडूच्या माध्यमातून. सातत्याने वेगावर स्वार होऊन हँड टच करताना आपण पाहिलंय, परंतु आज मात्र वेगावर स्वार होत असताना टो टच करताना यावेळेस मात्र पाहायला मिळाला आणि गुणाची कमाई यावेळेस मात्र आपण पाहतोय तर मात्र लाडघर संघासाठी होते, सक्सेसफुल झालाय तो मात्र पुन्हा एकदा लाडघरचा संघ आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या चढाई ट्रॅव्हल झाला तर त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सहा यावेळेस मात्र ओजस आपल्याला पाहायला मिळतोय, आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. यावेळेस मात्र आपण पाहतोय ओजस सेल्फ आउट झालाय, बॅकलाईनच्या पाठी जाऊन बसलेला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र आपण पाहिलं तर संयम तोडला गेलाय.
या ठिकाणी पुन्हा एकदा जतीन आपल्याला पाहायला मिळत आहे. जर्सी क्रमांक एकवीस पुन्हा एकदा शांत संयमी खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. काही गडबड अजिबात पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि लगेचच माघारी परतलेत. तसंच चालू सामना संपताच यानंतर होणार या ठिकाणी चालू सामना संपताच यानंतर यानंतर होणारा सामना असेल जो की पहिल्या सेमीफायनलचा सामना खेळला जाईल, ज्या ठिकाणी खेमराज हरणे हा संघ ऑलरेडी क्वालिफाय झालेला आहे. तर चालू सामन्यामध्ये जो संघ विजय होईल तो थेट सेमीफायनलची फेरी ही खेमराज हरणे संघासमोर खेळेल. त्यासाठी खेमराज हरणे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार असेल. खेमराज हरणे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय राज सुर्वे यावेळेस मात्र पुन्हा एकदा चढाई मार्फत सज्ज झाला, आक्रमण करताना पाहायला मिळतोय. परंतु त्या दरम्यान पुन्हा एकदा यावेळेस मात्र घाई गडबड पाहायला मिळते विपुल यांच्या माध्यमातून गुणाची कमाई पुन्हा एकदा होताना पाहायला मिळेल. सक्सेसफुल झालाय पुन्हा एकदा राज सुर्वे. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय लाडघर संघासाठी अजून एका गुणाची कमाई आणि गुणफलक अजून एकदा पुढे सरकताना पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र भन्नाट परफॉर्मन्स आज मात्र सातत्याने थर्ड रेड वरती पाहायला मिळालाय. तो मात्र श्रीदत्त लाडघर संघाच्या माध्यमातून राज सुर्वे या, या खेळाडूच्या माध्यमातून सातत्याने इथे मात्र सुंदर खेळ आज मात्र पाहायला मिळाला. सातत्याने थर्ड रेड वरती पाचारण केलं जातं या खेळाडूला आणि सातत्याने आपण पाहतोय तर गुणाशी कमाई करताना देखील पाहायला मिळालाय. आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा चढाई मार्गवरती आर्यनला पाहतोय जर्सी क्रमांक अकरा यावेळेस मात्र आक्रमण करताना पाहायला मिळेल. त्याच दरम्यान आपण पाहतोय तर आदेशच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक सक्सेसफुल गुणाची कमाई होती आहे. सक्सेसफुल टॅकल पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. गुणाची कमाई पुन्हा एकदा लाडघर संघासाठी होईल. इथे मात्र भन्नाट खेळ सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय लाडघर संघाच्या माध्यमातून. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा दोन खेळाडू शिल्लक असतील यावेळेस मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून. आणि त्या दरम्यान आपण पाहतोय यावेळेस मात्र सुंदर खेळ पाहायला मिळाला. सुपर टॅकल होईल मैदानाच्या आतमध्ये. सालदुरे संघासाठी दोन गुणांची कमाई होतीये. आणि तदनंतर मात्र गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकलाय. आणि यावेळेस देखील आपण पाहतोय सुंदर खेळ डिफेन्स मार्गवरती सालदुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. जतीन यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी गेलेत आणि तदनंतर मात्र चढाई मार्गवरती यावेळेस मात्र जर्सी क्रमांक एक यावेळेस मात्र
रुपेश सुर्वे यांच्या माध्यमातून राज सुर्वे याच्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. रुपेश सुर्वे यांच्याकडून राज सुर्वे याच्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आले आहे.
सोमेश प्रीतचे मालक प्रीतम बागकर आपली हनुमान क्रीडा मंडळाच्या व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण आमच्या विनंतीला मान द्या आणि माया बागकर आपण देखील व्यासपीठाकडे यायचं आहे, आपली देखील बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच आमचे मित्र रोहन केळसकर जे आम्हाला नेहमीच हनुमान क्रीडा मंडळाला मोलाचं सहकार्य करतात, आमचे पुरस्कर्ते आहेत. तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे कॅश प्राईजचे जे आमचे दाते आहेत, पुरस्कर्ते आहेत, ते रोहन केळसकर यांना मी सन्मानपूर्वक विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं. आपली श्री हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. रोहन केळसकर, प्रीतम बागकर, माया बागकर आपली व्यासपीठावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय तिसऱ्या चढाईसाठी चढाईपटू आपल्याला पाहायला मिळालाय, परंतु त्याला देखील सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. गुणाची कमाई पुन्हा एकदा लाडघर संघासाठी होतीये. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा चढाई मार्गवरती तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र जर्सी क्रमांक वीस यावेळेस मात्र राज सुर्वे आपल्याला पाहायला मिळतोय. आक्रमण करताना पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी दोन खेळाडूंचा डिफेन्स देखील शिल्लक आहे आणि या दोन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न राजच्या माध्यमातून पाहायला मिळाला, तर पुन्हा एकदा स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सासावला देखील पाहायला मिळतोय. आतापर्यंत डिफेन्सने चांगला संयम देखील बाळगलेला पाहायला मिळतोय, पण त्याच दरम्यान बजरवरती टिकटिक देखील वाजायला सुरुवात झाली. शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील आणि त्याच दरम्यान इथे मात्र चुका घडल्यात. पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न प्रयत्न फसला गेलाय. पुन्हा एकदा सक्सेसफुल यावेळेस मात्र आपण पाहतोय गुणाची कमाई केली जाते लाडघर संघाच्या माध्यमातून, राजच्या माध्यमातून. गुणफलक अजून एकदा पुढे सरकताना पाहायला मिळत आहे आणि तदनंतर मात्र एकाएकी उरलेला सालदुरे संघाचा खेळाडू देखील पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र ऑल आउटच्या उंबरठ्यावरती पाहायला मिळेल तो मात्र सालदुरेचा संघ एकाएकी यावेळेस मात्र लढा देताना पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी फुल पॅक डिफेन्स देखील आहे. या ठिकाणी आपण पाहतोय तर ऑल आउट झाला पुन्हा एकदा सालदुरेचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होईल. तोपर्यंत जाऊया गुणफलकाकडे, ज्या ठिकाणी चोवीस गुणांवरती लाडघरचा संघ आपल्याला चोवीस गुणांवरती लाडघरचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला दहा गुणांवरती सालदुरेचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र आघाडी जी आहे ती मात्र आपल्याला पाहायला मिळते लाडघर संघाकडे पाहायला मिळेल.
थोडासा बॅकफुटला गेलेला सालदुरेचा संघ देखील पाहायला मिळतोय. आणि तदनंतर मात्र एक एम्प्टी रेड पुन्हा एकदा पाहायला मिळाली. चढाईपटू माघारी परतलाय, त्याला प्रत्युत्तर म्हणून यावेळेस मात्र विपुल यावेळेस पाहायला मिळतील. आक्रमण करण्यासाठी सज्ज झाले. ज्या ठिकाणी आपण पाहतोय फुल पॅक डिफेन्स देखील आहे आणि या फुल पॅक डिफेन्स मध्ये सातत्याने आपण पाहिलं तर राजवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय विपुल यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सरसावले, बॅक किक करण्यास मारण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र पाहायला मिळालाय, परंतु इथे मात्र आपण पाहतोय तर पुन्हा एकदा अपयश पदरी पडले. रिकाम्या हाताने यावेळेस मात्र पुन्हा एकदा परतलेत. सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेला होता विपुल यांच्या माध्यमातून, परंतु अपयश पदरी पडले, माघारी परतले. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जतीन पाहायला मिळतील. जर्सी क्रमांक एकवीस लाडघर संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तरा दाखल यावेळेस मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे यावेळेस मात्र पाहायला मिळतील. सालदुरेचा संघ सध्या स्थितीमध्ये दहा गुणांवरती खेळतोय, तर लाडघरचा संघ चोवीस गुणांवरती पाहायला मिळेल. दहा चोवीस, चोवीस दहा असं सध्या स्थितीतील हे शेवटच्या पाच मिनिटांमधील गुणफलक देखील पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणी पुन्हा एकदा ओजस हा खेळाडू यावेळेस मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. जर्सी क्रमांक सहा उंच पुरासा भक्कम बांध्याचा चढाईपटू यावेळेस मात्र बोनस गुणाची कमाई करताना पाहायला मिळाला. एका गुणानं गुणफलक पुढे सरकलाय आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजलाय. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा राज सुर्वे या खेळाडूला आपल्याला पाहायला मिळतोय. लाडघर संघाच्या माध्यमातून दाखल झालाय, ज्या ठिकाणी सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स देखील पाहायला मिळते. आणि त्याच वेळेस मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल डिफेन्स यावेळेस मात्र पाहायला मिळालाय. समोरून येऊन ब्लॉक केलं गेलंय आणि एक सक्सेसफुल डिफेन्स गुणाची कमाई सालदुरे संघासाठी होईल, तर बोनस गुणाची कमाई लाडघर संघासाठी देखील होताना पाहायला मिळते. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सहा यावेळेस मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा एका गुणाची कमाई करत असताना माघारी परतला. यावेळेस मात्र गेरवरती सामना संपायला शेवटची चार मिनिटे देखील पाहायला मिळत आहेत. यावेळेस मात्र सालदुरे संघाच्या माध्यमातून थोडासा स्पीडअप करण्याचा प्रयत्न केला जातोय, पलटवार करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला जाईल हा सालदुरे संघाच्या माध्यमातून, परंतु लाडघरचा संघ इथे मात्र कशा प्रकारची लढत देईल हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु त्या दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एकवीस जतीन यावेळेस मात्र पाहायला मिळत आहेत. लात मारून टिपण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु बजरवरती शेवटची दहा सेकंद रिमेनिंग असल्याचा इशारा देखील आलाय आणि चढाईपटू त्याच दरम्यान माघारी परतताना पाहायला मिळालेत. आणि त्या दरम्यान क्षणभर विश्रांतून दुसरा पुकार असेल. खेमराज सरडे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार. चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो तुमच्या समवेत सेमीफायनलचा सामना खेळ याची नोंद घ्या. यावेळेस मात्र आपण पाहतोय जर्सी क्रमांक तेरा यावेळेस मात्र चढाई मार्गवरती सज्ज झालाय. लाडघर संघाच्या माध्यमातून आक्रमण करताना पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे आहेत आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल कामगिरी केली गेली आहे, गुणाची कमाई केली जाते.
या ठिकाणी आपण पाहतो एका गुणाची कमाई केली गेली आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक एकवीस लाडघर संघाच्या माध्यमातून जतीन यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. निदान रेषा पुन्हा एकदा अडवली गेली सालदुरे संघाच्या माध्यमातून आणि त्या दरम्यान आपण पाहतोय मोमेंटमचा वापर केला गेलाय. खूप वेगाने मिडलाईनकडे यावेळेस मात्र स्वार होताना पाहायला मिळालेत. मल्टी पॉईंट रेड पुन्हा एकदा पाहायला मिळते. दोन गुणाची कमाई यावेळेस मात्र पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते जतीन यांच्या माध्यमातून. भन्नाट परफॉर्मन्स यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. मिडलाईन क्रॉस केली गेली आणि तदनंतर मात्र इथे सुंदर कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. जतीन आज मात्र सक्सेसफुल होताना सातत्याने पाहायला मिळालेत. आज मात्र आनंद नाहीये, परंतु आनंदच्या अनुपस्थितीमध्ये अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी आपण पाहतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील. गुणफलकाकडे पुन्हा जाऊया. ज्या ठिकाणी पंधरा गुणांवरती सालदुरेचा संघ खेळतोय तर दुसऱ्या बाजूला अठ्ठावीस गुणांवरती लाडघरचा संघ खेळताना पाहायला मिळतोय. जतीन यांचा अतिशय सुंदर खेळ यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. काय भन्नाट परफॉर्मन्स पाहायला मिळाला जतीन यांच्या माध्यमातून. त्याचबरोबर आपण पाहतो
शिगवण सर, जतीन याचा आज भन्नाट परफॉर्मन्स आहे, त्याबद्दल त्याला बक्षिसांची खैरात सुद्धा तशीच होते. रुपेश आमचे सुर्वे यांच्याकडून त्यांना रोख रक्कम पाचशे रुपयाचं प्राईज आलेलं आहे. रुपेश सुर्वे आज लाडघर संघ हा त्यांच्या घरचा संघ आहे आणि त्या संघावर अतिशय ते आज खुश झालेले आहेत आणि त्या प्रेमापोटी ते बक्षिसांची देखील खैरात करत आहेत. त्यांनी राज सुर्वेला देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक डिक्लेअर केलं आहे. तसेच जतीनसाठी सुद्धा त्यांनी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज दिलेलं आहे. धन्यवाद रुपेशजी, आपल्या खेळाडूंना असंच प्रोत्साहन तुम्ही देत राहा, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
सामना संपायला शेवटचे मिनिट देखील पाहायला मिळते आणि कुठे ना कुठे सामन्याची औपचारिकता देखील पाहायला मिळते. ज्या ठिकाणी लाडघर संघाने यावेळेस मात्र वर्चस्व निर्माण केलंय आणि खूप वेगाने विजयाच्या दिशेने यावेळेस मात्र स्वार होताना देखील पाहायला मिळत आहेत. त्या दरम्यान तिसरी चढाई पाहायला मिळते आणि तिथे मात्र इथे मात्र एका गुणाची कमाई यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळेल सालदुरे संघासाठी झाली आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई यावेळेस मात्र पाहायला मिळेल. तिसऱ्या चढाईचा यावेळेस मात्र इशारा केला गेलाय पंचाच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय तर साईराज या खेळाडूला इथे मात्र तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केले गेले लाडघर संघाच्या माध्यमातून. ज्या ठिकाणी आपण पाहतोय तर सहा खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय, परंतु अजून देखील मध्यरेषेवरती स्थिरवलेला चढाईपटू पाहायला मिळतोय. कुठल्याही प्रकारची घाई गडबड यावेळेस मात्र पाहायला मिळत नाहीये. त्याच दरम्यान शेवटची काही सेकंद यावेळेस मात्र चढाई मार्गवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी एका गुणाची कमाई होते. मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळते. एका गुणाची कमाई यावेळेस मात्र होईल आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय चालू सामना संपतोय. चालू सामन्यामध्ये श्रीदत्त लाडघर संघ विजयी होतोय आणि थेट जाऊन पोहोचतो या संपूर्ण स्पर्धेतील.